नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 1 October 2025, वार बुधवार, सकाळचे वाजलेत 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, महिन्याचा पहिला दिवस आहे, October महिना आहे आणि उद्या दसरा पण आहे. दसऱ्यानंतर मुहूर्त करीत राहते बरेच जण. तर बघू मुहूर्तावर आपल्या कांद्याच्या बाजारभावात काही वाढ होती का नाही, कारण आवक आहे मित्रांनो. आवक पहिल्या लाईनमध्ये फक्त पहिल्या शेडमध्ये पिकअपची एक लाईन आहे, बाकी उर्वरित ट्रॅक्टर आहे आणि दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टर आहे ग्राउंडवरती. मित्रांनो, आज दोन लाईन या ट्रॅक्टरचे लागले, जेणेकरून आजचे जर बघितलं तर कालचे 350, 400 ते 450, 500 नागांमध्ये आजची आवक असेल. आवक काही एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढ नाही मित्रांनो, परंतु बाजारभावाची काय परिस्थिती येत्या तुम्हाला 5 ते 10 मिनिटांमध्ये बघायला मिळणार आहे. आजचे बाजारभाव जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाजारभावात किती बदल आहे ते आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, ऑक्टोबरचा पहिला दिवस आहे आज, जाणून घेऊ बाजारभाव. मित्रांनो, अजून पण चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून उद्याचे येणारे अपडेट आहे ते वेळोवेळी तुमच्यापर्यंत माहितीपूर्ण अपडेट येत जातील. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजार भाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि उद्या दसरा असल्या कारणाने उद्या सकाळीच फक्त कांदा लिलावाचे चालू राहणार आहे, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. दुपारी कांदा लिलाव बंद आहे उद्या. तर चला जाणून घेऊ आजचे क्वालिटीनुसार बाजारभाव पहिल्या नगापासून क्वालिटीचे. पुरा 1100. ठीक आहे, 1100 रुपये पूर्ण गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पहिला नग आहे, साईज आहे मीडियम साईज मध्येच आहे, क्वालिटी चांगली. कुठला दादा कांदा?
उंबरखेड.
उंबरखेड.
गवळी साहेबने कांदे गेले 960 रुपये.
960 रुपये गेले. ठीक आहे, 960 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 960 रुपये. काय गेली क्वालिटी?
900 रुपये गेलेले आहेत.
बर, 900 रुपये गेला. ओके, मीडियम साईज मध्ये गोल्टा थोडा मिक्स आहे कांद्याला, 900 रुपये गेला. काय परिस्थिती आहे आज?
कांद्याची परिस्थिती थोडी वाईटच वाटते.
ठीक आहे, पण आजची काय?
आजची थोडी बरी.
दररोजच्या पेक्षा थोडी बरी. बर, काय भाव गेला हो दादा? 1151. ठीक आहे, 1151, 1150 रुपये. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, साईज आहे 50 प्लस, 11.5. किती गेला हो दादा? 1091 रुपये. 1100ला 9 रुपये कमी, 1091 रुपये. सुपर क्वालिटी गोळा माल आहे मित्रांनो. साईज, कलर, क्वालिटी बघू शकता. सगळा दुबई क्वालिटीचा माल आहे. क्वालिटी बघू शकता, सगळा 65-70 प्लस साईज आहे. किती गेला? 1751 रुपये, 1750 रुपये. सुपर गोळा माल.
आहे.
1754.
पिंपळगावबसवंतचा कांदा आहे.
ओके, दावचवाडीचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी आहे 45 पासून तर 55 पर्यंत साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता. किती गेला काका? 1125, 11.25 रुपये. किती गेला हो दादा? 1130. कोणतं गाव?
हा मीडियम क्वालिटी मित्रांनो, 1130 रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज, एक साईजमध्ये 1130 रुपये. किती गेला माऊली?
1270.
1270 रुपये. कुठला कांदा आहे? वरखेडा. ठीक आहे, 1270 रुपये. हा पण मीडियम साईज मध्येच आहे, क्वालिटी चांगली मित्रांनो, स्टॉकचाच माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला हो दादा? काय भाव गेला?
1106.
1106. कुठला कांदा आपला?
आपलं इथलंच पिंपळावरच कांदे.
ओके, 1106 रुपये. बरं ठीक. माऊली किती गेला? 1100 रुपये. मीडियम मिक्स 1100 रुपये. कोपेगाव. चोपडा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता चोपडाची. काय गेला काका चोपडा? 861 रुपये. किती गेला जाधव?
1152.
1152 रुपये, 1150 रुपये, 1152 रुपये. कुठला दादा कांदा? उंबरखेड, 1150. डोकळे साहेब काय गेले आज?
1090 गेला.
1090 रुपये. Medium size average quality, quality बघू शकता, थोडा गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये. 1090, उंबरखेड. 1152. कुठला कांदा आहे? बर, किती गेला दादा?
1130 रुपये.
1130 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज आहे 40-45 प्लस, 1130 रुपये. नारायण टेमी का क्वालिटी? 800. कुठली क्वालिटी?
971 रुपये.
971 रुपये. गोल्ट आहे मित्रांनो, 971 रुपये. क्वालिटी बघू शकता, 971.
4-5 टन करना पडेल.
972 रुपये गोल्टा क्वालिटी, 972 रुपये. कुठले सारोळे?
हेच ना, 10.5 ते साडे, आपल्या 10 ते 11.5, 9.75, 10 रुपयाच्या खाली काहीच नाही.
1780 रुपये. सुपर क्वालिटी गोळा माल आहे मित्रांनो, सगळं दुबई क्वालिटीचं आहे, सगळं 60 प्लस साईज आहे. 1780 रुपये. Quality super quality. मित्रांनो गावठी माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याचं. सुपर गुलाबी कलर मध्ये डबल बत्ती साईज आहे 45-50 प्लस. किती गेला दादा? 1600. कुठला कांदा आपला? ठीक आहे, करंजाळीच. बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे?
याचा आहे बेलोरा.
येलोराचं आहे. ठीक आहे. 16 किती दाखवा? 1600 रुपये. बर, 1105 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा मित्रांनो, 1105 रुपीज. मीडियम साईज मध्ये कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. 1105. कुठले दादा? वनारी. बर, किती गेला दादा? काय गेला काका? 1300.
1326.
ठीक आहे, 13.25 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 13.25, 1325 रुपये. कुठले?
वनारे.
वनाऱ्याचे. किती गेला माऊली?
1451 रुपये. कुठला आपला कांदा? ठीक आहे, कुठला कांदा आहे? वनाऱ्याचाच कांदा आहे मित्रांनो, गावठीमध्ये 1452 रुपये. क्वालिटी बघू शकता, साईज आहे 45-50 प्लस. ठीक आहे. काय गेला दादा? किती गेला रे?
1125.
1125. कुठला? करंजाळी. बरं, करंजाळीचा कांदा आहे, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 1125 रुपये. 1145. गाव करंजाळी. बरं, 1145 रुपये. किती गेला हो काका? 1226 रुपये. कुठला कांदा आहे? करंजाळीचाच कांदा आहे मित्रांनो, 1226. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 12.25 रुपये. करंजाळी. किती गेले? 1160 रुपये. कुठला आहे कांदा? करंजाळीचा कांदा आहे मित्रांनो, 1160 रुपये. साईज चांगली आहे, 50-55 प्लस. ठीक. किती गेला रे दादा? काय गेला? 1470 रुपये. आजची तारीख 1, 1470. कुठला कांदा आहे आपला? करंजाळीचा गोळा माल आहे मित्रांनो, साईज चांगली आहे, साईज जवळपास 55 प्लस साईज येईल. 1470 रुपये. बियाणं कोणते दादा आपलं? प्रसाद. बर. भाऊ किती गेले हो? 1080. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 1080. करंजाळी का? किती गेला हो दादा? 951. ठीक आहे, 950 रुपये. खिराड. काय गेला गोल्टा? 972 रुपये. 972 रुपये गोल्टा क्वालिटी मित्रांनो, 972 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. किती अजून गोल्टा? संपले का कांदे?
कांदे आहे.
1401 रुपये. कुठले दादा कांदे?
करंजाळी.
करंजाळीचे कांदे मित्रांनो, 1401 रुपये. साईज चांगली, कलर आहे, क्वालिटी बघू शकता. 45-50 प्लस साईज आहे सगळे कांद्याची. कोणतं बियाणं होतं दादा हे? घरगुती. किती गेले दादा?
1300 रुपये.
1300. कुठले कांदे? करंजखेडचे कांदे मित्रांनो, 1300 रुपये, 1300. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे 45-50 प्लस. ओके. मोहपाडा. काय गेलंय मोहपाडा? 1110. कुठला आहे मोहपाडा? तालुका कळवण. बरं, 1110 रुपये. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, क्वालिटी बघू शकता. किती गेले हो भाऊ?
1330.
1330 रुपये. गावठी कांदा मित्रांनो आपण, 1330 रुपये. साईज बघू शकता, सगळे 50-55 प्लस साईज आहे, 1330 रुपये. कुठले आहे दादा कांदे?
वारे.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी. किती गेले माऊली? 1100. कुठला कांदा आहे? करंजाळी, 1100 रुपये, मीडियम साईज. बेंदीपाडा काय गेला? 1050 रुपये. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, क्वालिटी बघू शकता. एक साईज कांदा नाही, थोडा हलका मोठा मीडियम. 1050. बेंदीपाडा ना? किती गेला भाऊ?
1155.
1155 रुपये, 1155 रुपये. साईज याची 40-45 प्लस मीडियम मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता, 1155 रुपये. बेंदीपाडा का?
मित्रांनो, पिकअपमधील कांदा लिलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. पहिले नगापासून क्वालिटीचे बाजारभाव. उद्या मित्रांनो फक्त एक पारख सकाळी लिलाव चालू राहतील कांद्याची. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. पहिला नग मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काय गेला हो दादा?
860.
860 रुपये. कुठले दादा? शेलू. शेलू. किती गेला हो दादा?
995.
900 800.
95.
ठीक आहे, 895 रुपये. 900ला 5 रुपये कमी. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. कुठले दादा कांदे?
पाटगाव.
पाटगाव, तालुका चांदवड. मित्रांनो, क्वालिटी चांगली कांद्याची, साईज चांगली, कलर डबल पत्तीमध्ये, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊल्या? काय भाव गेले? 190. ठीक आहे, 1090 रुपये. 1100ला 10 रुपये कमी. कलर क्वालिटी चांगली, साईज चांगली. कुठले कांदे काका?
1114 रुपये गेलेले आहे. मानोरीचा कांदा आहे.
ठीक आहे, 1114 रुपये, 1114 रुपीज, 1114. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, कलर साईज चांगली. कुठले दादा कांदे?
मानोरी.
मानोरी. बर, गेले
980.
980 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, 980 रुपये. 1221 रुपये, 1221, 1221. साईज चांगली कांद्याला, 55 प्लस साईज आहे. कलर बघू शकता कांद्याचा. कुठले दादा कांदे? साल्हेर मुल्हेर. बियाणं कोणते आपले?
ते पंचगंगा का?
बरं बरं, ठीक आहे. 1216 रुपये. गोळा माल आहे मित्रांनो, साईज आहे 55 प्लस साईज आहे, 1216 रुपये. कुठला कांदा आहे दादा? रानवड. काय गेली दादा गोल्टी? 940 रुपये गोल्टी मित्रांनो, 940 रुपये ॲव्हरेज क्वालिटीमध्ये 940. कुठले दादा? करंजी. 1200 रुपये. कुठला कांदा आहे?
उमराळे.
उमराळे, इकडं दिंडोरी.
दिंडोरी.
बर, का किती टक्के कांदा शिल्लक आहे अजून?
नाही, कांदा आमच्याकडे आता एकच गाडी भरल.
शेवट?
हो.
ठीक आहे. कांदा चांगला आहे का अजून खराब झाले कांदे?
कांदे आहे ना, खराब जास्त झाले, पाऊस जास्त पावसामुळे.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
1060.
1060 रुपये. कुठला कांदा आहे?
मालेगाव.
मालेगाव. मालेगाव, ठीक आहे. 1060 रुपये मालेगावचा कांदा आहे मित्रांनो. मालेगाववरून आले तुम्ही?
हो, मालेगाव.
किती किलोमीटर तुम्हाला इकडून?
इथून 100.
100 किलोमीटर. इकडेच येते का आजच आले?
नाही, कायम येतो आम्ही.
इकडं पण येतात. ठीक आहे. काय परिस्थिती, कांदे कसं काय तिकडे अजून?
कांदा अर्धे वाहून गेले, अर्धे बाकी आहे.
निम्मे बाकी आहे अजून. आणि काय परिस्थिती आता चाळीमध्ये, कसं काय निघू राहिले कांदे?
याच्यात आता तीन गाड्या भरल्या, आता एकच भरल्या.
हा ना, मग दोन गाड्या खराब झाल्या डायरेक्ट.
दोन गाड्या खराब झाल्या.
अवघड परिस्थिती आहे. ठीक आहे, चला चला, धन्यवाद. 1280, 11 का 12? 12 ना? बरं, ठीक आहे. 1280 रुपये. साईज कलर चांगली आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. कुठले कांदे काका? 1135 रुपये, 1135 रुपीज. मीडियम साईजमध्ये कलर आहे मा कांद्याला, क्वालिटी बघू शकता. 1135 रुपये. कुठले कांदे का? शिवरे. बर दादा.
1125.
1125 रुपये, 1125, 11.25 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्येच. गाव?
1280 रुपये, 1300ला 20 रुपये कमी. साईज मित्रांनो कांद्याला मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1280. कुठले दादा कांदे? बियाणं कोणतं आहे? घरगुती. ठीक.
1400.
814. ठीक आहे, 814 रुपये मीडियम साईजमध्ये गोल्टी मित्रांनो, बारीकमध्ये 814 रुपये गोल्टी. कुठली गोल्टी?
गोंडेगावची.
गोंडेगाव. बर, लय सांभाळून ठेवले होय.
अजून एवढी अजून एवढी.
आहे का? बर, किती गेले?
1100.
1101 रुपये. कुठला कांदा? नांदुर्डीचा कांदा मित्रांनो, 1101 रुपये कांदा. क्वालिटी बघू शकता. शेतकरी तुम्ही का? बियाणं कोणतं आहे आपलं? प्रसाद. बरं ठीक आहे. कसं काय कांदा परिस्थिती कसं काय चाळीत? अजून चांगले. 1040 रुपये, 1040, 1040 रुपये. कुठले कांदे? देव. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, डबल पत्तीमध्ये साईज कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईज आहे 55 प्लस. काय बघायला माऊली? 1352 रुपये. कुठला कांदा आहे? हिंगणवेडा. बियाणं कोणते सांगता येईल का? ठीक आहे, 1352 रुपये.
1045.
1045 रुपये. कुठला कांदा आहे? हिंगणवेडा. 1045, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. काय बघायला काका? 1325, 1325 रुपये. मित्रांनो साईज कलर बघू शकता, मीडियम साईज मध्ये डबल पत्ती आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला कांदा आहे? हिंगणवेडे. 5 रुपये. मित्रांनो मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी आहे, 1005 रुपये. कुठला दादा कांदा?
शेवगे. शेवगे.
तालुका साक्री. साक्री. बर, 1340 रुपये मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये डबल पत्ती आहे. साईज बघू शकता कांद्याची, क्वालिटी चांगली. कुठला दादा कांदा? कुठला?
खानगाव थडी.
खानगाव थडी, 1340. बियाणं कोणते माऊली?
एलोरा. एलोरा.
धन्यवाद. कोणती क्वालिटी दादा बोला.
भैया ये super quality, Dubai quality, 55 plus MM माल.
क्या रेट से गया आज?
ये माल गया अभी 1351 रुपया.
1351.
सुपर क्वालिटी माल.
ठीक, 1351 रुपये मित्रांनो. दुबई क्वालिटीचा कांदा आहे. साईज आहे मोठ्या साईजमध्ये, 55 प्लस साईज सगळी. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे?
खानगाव थडी.
खानगाव. बियाणं कोणते आहे माऊली आपली?
हे पंचगंगा आहे.
ओके. तर मित्रांनो अशा प्रकारचे आजचे कांदा बाजार आपल्याला सरासरी बघायला मिळाले. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी ते 900 950 पासून तर 1100 रुपयेपर्यंत चालू आहे. सुपर क्वालिटीचे कांदे मित्रांनो, जे 50 प्लस 55 प्लस साईजचे ते 12 13 14 पर, म्हणजे 50 ते 55 प्लस साईजला मित्रांनो सुपर क्वालिटी आपल्याला जवळपास 1780 रुपयेपर्यंत बघायला मिळालं आहे सुपर क्वालिटीचा. आणि सरासरी जे कांदा बाजार हो गावठी 12 13 14 रुपयेपर्यंत चालले. बाकी जे मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीचे कांदे आहे ते चालू आहे 900 ते 1100 रुपयेपर्यंत, 1200 रुपयेपर्यंत ते पण चालू आहे. तुमच्याकडील कांदा बाजार हो काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.